नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ओमकार जातोयस कुठे बाईकवरून? तर मी जातोय आज दापोलीत, कारण मी तुम्हाला काल बोललो होतो, म्हणजे पहिल्या ब्लॉग मी सांगितलं होतं की आपल्याला गाडी आणायला जायची, ते जाणार जातोय मी आणि बाबू, आम्ही दोघं जण सोबत जातोय. बघा आपण आता नाक्यावरती पोहोचतोय, बघा तुम्हाला दिसत असेल.
आता पाऊस नाही मित्रांनो, पण असं वातावरण वाटतोय पूर्ण काळे काळे केल्याने ढग पावसाने आता येईल का नाही ते माहिती नाही, ते आपल्याला पुढे समजेल. पण वातावरण आहे पावसाचा, मग दिसत असेल व्यवस्थित क्लिअर. समोर बघा ढग दिसत असतील. आता खोंडे रोडला गाडी घातली मित्रांनो. इथे स्पीड ब्रेकर खूप आहेत म्हणून खूप कंटाळा येतो, बाकी काय नाही. बाकी रोड व्यवस्थित आहे आणि मध्ये मध्ये जरा खड्डे आहेत, इथे ब्रेक मारायला लागतोय, बाकी व्यवस्थित आहे सगळं रोड.
आम्ही सकाळपासून जायचा प्रयत्न करत होतो मित्रांनो, पण पाऊस खूप होता, त्याच्यामुळे काय आम्हाला जाता आलं नाही. दुपारी पण केला होता प्रयत्न, पण काय झालं नाही. आता संध्याकाळी पाऊस पूर्ण निवाळ आहे, तरी पण आहे बारीक बारीक, तरी पण आम्ही जातोय. सार्थक आणि मी आम्ही दोघं जण सोबत आहोत आज, बघूया. आणि आमचा म्हणजे कालच्यापासून प्लॅन होता जायचा, पण काल पाऊस असल्यामुळे आम्हाला काय जायला भेटलं नाही, पण मग आज जातोय आम्ही. बघूया चला, आता पोहोचलो भैरवली फाट्यावरती, इथून सरळ जायचं आपल्याला.
मित्रांनो साईडला बघा किती पूर्ण हिरवंगार आहे आणि वातावरण कसं वाटतं ते सांगा. एक नंबर काळे केला आणि जरा ढग काळे आहेत, पण रोड पण भिजला आहे, मस्त वाटते. थंडगार वारा पण लागतो चांगला. आणि हे बघा पाणी किती आहे बघा इथे, हे ठीक आहे, तेवढ्या ॲव्हरेजला ओके आहे, जास्त पण नाही.
आपण तर चिचगावला पोहोचलो आहे. हे बघा बाबू आहे, आता बाबू समोर गाडी चालवतोय, मगाशी मी चालवत होतो, आता मला ब्लॉग शूट करायचा होता म्हणून मी बाबूला गाडी चालवतोय. हे बघा मित्रांनो, हे बघा वातावरण तुम्हाला दिसत असेल पावसाळ्याचा दिसतोय, म्हणजे काळा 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 ढग पावसाचे आता पडतोय की नाही ते काय माहिती नाही, बघायला लागेल.
आपण उन्हाळ्यात आलो होतो तेव्हा मित्रांनो पाणी काहीच नव्हतं तिथे, आता बघा पाणी फुल आहे आणि या साईड पूर्ण ग्रीन आहे, एक नंबर वाटतं. आणि इथे पण जरा खड्डे आहेत मध्ये मध्ये, मग मोबाईल शेक होईल तेव्हा दिसेल. इथे ह्याचाच कंटाळा येतो की खड्डे खूप आहेत, सारखा सारखा ब्रेक मारायला लागतोय, बाकी काय नाही. हे बघा
आता पूर्ण ग्रीनरी दिसत असेल, फुल ग्रीन आहे इकडे. हे बघा पाऊस पडला म्हणून. पहिला आपण जेव्हा आलो होतो मी तुम्हाला ब्लॉग दाखवला होता, म्हणजे पहिला बघा आम्ही आलो होतो आपण हे करायला, बाईक घ्यायला पासिंगसाठी, तेव्हा काहीच नव्हतं. आता बघा किती फुल ग्रीन आहे, हे बघा. पण खड्डे खूप आहेत, खड्ड्याचं काहीतरी केलं पाहिजे सरकारने, त्याचं मला वाटतंय.
थोडा प्रवास केल्याच्यानंतर आम्ही फुरुसला पोहोचलो मित्रांनो. हे बघा इथे पण ठीक आहे, नॉर्मल रोड आहे, ओके, जास्त खड्डे नाहीत, काही नाही आहेत. हा घाट मित्रांनो खूप खतरनाक आहे, हा टर्न पण लय डेंजर, कारण इथे खूप पहिले ॲक्सिडेंट झालेत म्हणून त्या साईडने एक रोड केलेला आहे, मी तुम्हाला दाखवेन नंतर. ते ॲक्सिडेंट खूप झाले पहिले. हे बघा रोड कसा आहे तो बघा, टर्न जागेवर टर्न आहे बघा, केवढा मोठा फुल टर्न आहे. त्या साईडला एक रोड आहे जायला गाडी सरळ खाली.
हे बघा समोरनं ज्या गाड्या येतात ना ते फुल स्पीडला येतात. बाबूला जरा भीती वाटत होती गाडी चालवायला, कारण समोरनं गाडी कशा पण चालवत होते म्हणून. पण हे बघा मित्रांनो, इथं कुत्रा आडवा आला होता. आमचा ॲक्सिडेंट झाला असता पण काय झाला नाही, ठीक आहे, आम्ही आलो सेफ सुखरूप. बाबू लय घाबरला होता.
तर मित्रांनो आपल्याला आता 14 किलोमीटर अजून जायचं आहे, म्हणजे पूर्ण प्रॉपर दापोलीत नाही, दापोलीच्या अलीकडेच आहे, म्हणजे हायवेच आहे. मी तुम्हाला दाखवेनच, तुम्ही एकदा बघितला पण होता. तिथे जायचं आपल्याला.
हे बघा मित्रांनो, इकडे शेती करतात. आव्हान छोटा आहे अजून, काही मोठा झाला नाही आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि इकडे पण आता पोहोचलो आम्ही, आता दस्तुरीत पोहोचलो थोड्या वेळातच, काय जास्त टाईम लागला नाही, 10-15 मिनटं आले असतील, पोहोचलो आम्ही दस्तुरीत. आता इथून सरळ जायचं आहे आपल्याला. बाकी तुम्ही साईडचं वातावरण बघा, मस्त एक नंबर.
तर मित्रांनो बारीक बारीक पाऊस पडतोय, तुम्हाला दिसत असेलच. आणि खड्डे खूप आहेत इथे, खूप कंटाळा आला या खड्ड्यांचा. तुम्हाला मोबाईल शेक होताना दिसत असेल, खूप खड्डे आहेत. आम्ही आता कुंभोळ्यात पोहोचलो आहे. मगाचा प्रश्न खराब होता खूप, म्हणजे खूप. इथून पुढे बॅग चांगल्यापैकी आहे, आता पुढे कसा रोड आहे काय माहिती. पावसाने काळोख खूप केला आहे, आम्हाला वाटते जाताना पण पाऊस भेटू शकतो, येताना खूप मोठा पाऊस भेटणार आहे, चान्सेस जास्त आहेत. खूप काळा केला आहे पावसाने. बघूया आता येतो पाऊस भेटतो की नाही आपल्याला.
हे बघा पूर्ण हिरवंगार आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल. पावसाळ्यात कोकण एक नंबर आहे हो बघायला, फिरण्यासारखं कोकण आहे पावसाळ्यात. पूर्ण हिरवंगार तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित क्लिअर. आणि बघा इथे परत खड्डे चालू झाले. इथून पुढे रस्ता आम्हाला चांगला भेटला मित्रांनो, मस्तपैकी आहे, चांगला व्यवस्थित रोड आहे, कुठे ब्रेक मारायची गरज नाही लागली, काय नाही. मस्तपैकी स्पीडमध्ये गेलो आम्ही, म्हणजे लिमिट स्पीड होती, ओव्हर स्पीड नव्हती. बाबूला भीती वाटत होती कारण गाडी स्लिप वगैरे झाली असती तर, म्हणून तो सावकाश सावकाश आम्ही आमच्या स्पीडला जात होतो. बाकी एक नंबर आहे, बघायला पण मस्त वाटते आणि असं वाटते काहीतरी, म्हणजे ठीक आहे कोकणात आहे मी, एक नंबर आहे सगळं. रोड पण भारी, आजूबाजूला हिरवंगार पूर्ण वातावरण आहे, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित मस्तपैकी. बघा आणि ह्या साईडला काम चालू आहे वाटते कसं तरी, तर काय आहे काय माहिती, पण काम चालू आहे.
आणि हा मेडिकल कॉलेज आहे.
हे बघा मित्रांनो, शाळा सुटली होती, सगळीजणं आमच्याकडे बघत होती, थोडं ऑकवर्ड वाटत होतं पण केलं शूट, काय नाही एवढं. सगळीजणं आमच्याकडे बघत होती, आम्हाला बघून ओरडत होती सगळी, आणि लहान लहान मुलं होती ती. हे बघा आणि रोड बघा एक नंबर मस्तपैकी निवांत, बरं वाटलं जरा त्या खड्ड्यात.
तर मित्रांनो आपण आता इथे पोहोचतोय, आता गाडी घ्यायची आणि जायचंय. चला जाऊया आतमध्ये. ये बाबू ये चल, समोर नाही मागून जातोय.
हे बघा मित्रांनो, आपली गाडी मध्ये होती, बाकी सगळ्या गाड्यांचं काम चालू होता. तुम्हाला दिसतं असेल व्यवस्थित क्लिअर.
मित्रांनो गाडीचं काम तर काय झालेलं नाही, म्हणजे खालची पट्टी आहे ती आली नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला 8 दिवसांनी रिटर्न यायला लागेल असं मला वाटते. त्यांना मी आता विचारलं, आता गाडी घेतो आणि जातो. मित्रांनो आता गाडी घेतली आणि मी जातोय, तुम्हाला दाखवतो कुठे कुठे लागलं होतं ते. कुठे काय गाडी थांबवतो आणि दाखवतो तुम्हाला कुठे कुठे लागलं ते. पाऊस अजून चालूच आहे बारीक बारीक, तुम्हाला दिसत असेल माझ्या चेहऱ्यावरती पडताना. आणि पुढे गेलं ते पाऊस वाढेल जाईपर्यंत खूप. दुसरी गाडी आपली बाबून घेतली आणि ही काकांची गाडी मी घेतली. मित्रांनो पूर्ण भिजलो मी, बारीक बारीक पाऊस आहे तरी सुद्धा मी भिजलोय. बाबू पण भिजलाय पुढे पुढे, हे बघ किती भिजलोय ते. पहिला इथे लागलंय खाली, गाडी पडली होती तेव्हा. मी हे बघा इथे लागलंय आणि हा स्टँड लागला होता ते. ही पट्टी काय भेटली नाहीच आहे, ती भेटेल तेव्हा आपण इथे येऊ 8 दिवसांनी. आम्ही आता इथे थांबलोय ना. बाबू तिकडे फोनवरती बोलतोय, गारटलाय पूर्ण, थंडी लागते बाबूला, तरी पण तो फोनवरती बोलतोय. हे बघा आम्ही आता इथे चहा प्यायला थांबलोय, थंडी लागते बाबूला म्हणून. हे बघा इकडे मागे चहा नाही कॉफी आहे, कॉफी पितो आणि परत आम्ही जातो पुढे. बाकी मी पूर्ण भिजलोय बघा पूर्ण. मित्रांनो हे बघा कॉफी घेतली आम्ही प्यायला. हे बघा आता कॉफी पियालोय आणि आता जातोय परत, म्हणजे घरी जातोय. बाकी खालची पट्टी काही भेटली नाही आपल्याला, 8 दिवसांनी रिटर्न यायला लागेल. बाकी सगळं भेटलं गाडीचं पार्ट्स. बघूया आम्ही जातोय, बाबू पुढे आहे, सावका सावका जातोय. मला वाटलं होता ते पण जोरात पाऊस नाही, बारीक बारीक पाऊस आहे, पण बारीक पावसाने सुद्धा आम्हाला पूर्ण भिजवलंय. बघा तुम्हाला दिसत असेलच व्हिडिओमध्ये क्लिअर, केस बिस पूर्ण भिजले. बाबूला गार लागतोय, त्या गारठा लागला. मला दाखवतो बॅक साईडचा कॅमेरा करून एक मिनिट. हे बघा मित्रांनो बाबू तुम्हाला दिसत असेल पुढे, आणि इकडे मागे सावका सावका चालवते गाडी. बाकी तुम्ही बाजूचं बघा किती ग्रीन आहे फुल, आणि रोड पण भिजलाय पूर्ण. हे बघा तुम्हाला दिसत असेल मस्तपैकी थंडगार हवा पण सुटते चांगली. बाबू आहे मागे बघा तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. तर मित्रांनो मी तर आता आलोय, म्हणजे वाकवलीतून खाली आलोय, उतरलोय. बाबूची वाट बघतोय बघा, बाबू पण आला टायमावरती मागे बघा तुम्हाला दिसेल. हे बघा बाबू पण गेला आणि मी जातोय.